दोन हजार वर्षापूर्वी निर्माणकर्ता परमेश्वर येशूच्या नावाने या पृथ्वीवर आले आणि त्यांनी नवीन कराराची स्थापना केली. नवीन कराराद्वारे परमेश्वराची संतान, जे पाप आणि मृत्यूने ग्रस्त आहेत, त्यांना पापाची क्षमा आणि सार्वकालिक जीवन मिळू शकते. तीन वर्षांपर्यंत येशूने त्यांच्या शिष्यांसाठी नवीन करार पाळण्याचे उदाहरण दाखवले. कारण जसे मी तुम्हाला केले तसे तुम्हीही करावे म्हणून मी तुम्हाला कित्ता घालून दिला आहे. पुनरुत्थानानंतर येशूने त्यांच्या शिष्यांना सर्व लोकांना नवीन करार पाळण्यास शिकवण्यासाठी सांगितले, जेणेकरून त्यांचे तारण होईल. येशूच्या वचनांचे पालन करून त्यांच्या शिष्यांनी नवीन कराराचा प्रचार केला. नवीन करारामध्ये ज्याद्वारे आपल्याला पापांची क्षमा मिळू शकते, उपासनेसाठी एक नियम आहे. जर एखाद्या पुरुषाने उपासनेदरम्यान त्याचे मस्तक झाकले तर तो परमेश्वराचा अपमान आहे. जर एखाद्या स्त्रीने तिचे मस्तक झाकले नाही तर ते तिच्या मस्तकाचा अपमान आहे. नवीन कराराचे पालन करणाऱ्या चर्चमध्ये उपासनेदरम्यान एक स्त्री आपले मस्तक ओढणीने झाकते आणि पुरुष तसे करत नाही. तथापि येशूच्या स्वर्गारोहणानंतर काही स्त्रियांनी दावा केला की त्यांना ओढणी घालण्याची आवश्यकता नाही. यामुळे प्रेषित पौलाने त्यांना ओढणी घालण्यास प्रवृत्त केले आणि स्पष्ट करून सांगितले की मानवी स्वभावानुसार स्त्रीसाठी लांब केस सुंदर दिसतात. तुम्हीच आपसान ठरवा. मस्तकावर आच्छादन घेतल्यावांचून देवाची प्रार्थना करणे स्त्रीला शोभते काय? लांब केस राखणे ही पुरुषाला लाजिरवाणी गोष्ट आहे असे निसर्ग देखील तुम्हाला सांगत नाही काय? स्त्रीने लांब केस राखणे हे तर तिला भूषणावं आहे, कारण केस तिला आच्छादनाकरिता दिले आहेत. तरी जर कोणी वितंडवादी दिसला तर आपल्यांत अशी रीत नाही आणि देवाच्या मंडळांतही नाही.
बायबलमध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की उपासनेदरम्यान स्त्रीने आपले मस्तक ओढणीने झाकले पाहिजे. स्त्रीने उपासनेदरम्यान ओढणी घालण्याची प्रथा नवीन कराराच्या नियमशास्त्रापैकी एक नियम आहे, ज्याला येशूने शिकवले आणि प्रेषित पौलाने प्रचार केला.